तर गाईज, आमच्या दिनकर भाऊच्या शेडमध्ये नाग निघाला आहे. तर मम्मीने मला फोन केला, इथं नाग पकडायला आले, ये म्हणे तू व्हिडिओ व्हिडिओ काढ. तर आता मी चालली आहे नाग पाहायला. मला तर लई फाटती, माझ्यासमोर आलं तर माझी चड्डी. सापडला का? बापरे. तर गाईज, मी तुम्हाला आता नाग दाखवते. नागाला माझा आवाज जाऊ नये म्हणून हळूहळू बोलते. त्याआधी आमचा सुंदर पायडू पहा. ए भाऊ, मला घाबरू नको रे, वाईट वाटतं मला. एवढी डरावणी दिसते का मी? इकडे ए बाबा, नागपेक्षा त्याची भीती मला जास्त वाटली. अयो, द्या दादूच्या चड्डीत सोडून. हे बाई, पळायला मी चप्पल बी नाही, तुम्ही माझ्या चप्पल घालून आले, मी कसं काय पळू? आपल्याकडे थोडी निघाले, त्यांच्याकडे निघाले मम्मी तर. हा का? तो साप आहे, कुठे जाऊ शकतो?
होय ना, जुनं धुत होता त्यांच्याजवळ बेडूक होता, त्यांनी उडी मारली.
बेडूकवर?
हा, बेडूक धरायला त्या इतक्या जोरात ओरडले.
हा, काय ते? तर आम्ही सापडल्यावर लगेच दादूच्या चड्डीत टाकणार. व्यायाम करत होते मी, व्यायाम करता करता आले नाग पाहायला. ए भाऊ.
या माणसाला
कुठं आपलं पायडू सांभाळा बाई. ते पाय, ते पाय, हाय का? नाही, दाख लाकूड आहे का? मी घाबरली. ते ते पाय, लाकूडचा असा तोंड आहे ना, मला वाटलं तेच आहे का असं वाटतं का इकडून. ते काय मस्त बेडूक पचवत असेल आता. ती गंदगी दिसते इथं.
त्यांनी पाहिलं मस्त
तेव्हा धरून घ्यायचं ना.
नाही दिलं तर दुसरं केलं.
याला बोलवायचं ना पैलवानला. का रे, धरायचा ना नाग. मी दीदीला बोलवलं असतं स्पायडरमॅनला. तिला कुठं मला सापच दिसू राहिला.
साप काय माहिती कोणत्या बिळात लपून बसलेला होता, सापडलाच नाही सर्पमित्रांना पण. शेवटी ते पण निघून गेले हार मानून आणि आम्हाला पण काही पाहायला भेटला नाही. शेवटी घरी आलो. घरी आल्यानंतर आज ऊन पडलेलं पाहिलं आणि ब्लँकेट ओढून आणले सगळे, कोणत्या हाताने धुवायचे ते मला मशीनला लावून दिले.
मशीनचा हा एक फायदा असतो की ब्लँकेट वगैरे आपल्याला पिळले नाही जात नाही, एकदम छान सुकून पिळून बाहेर येतात. आणि कमी ऊन पण असलं की वाळायचा काही प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे आज मी मोठी हिंमत लावलेली, थोडंसं ऊन बघून दिले लावून. चला गाईज, या जेवायला. आज मम्मींनी बनवले वांग्याची भाजी, भेंडीची भाजी, भात, पोळी, मस्त चटणी बनवलेली कालची आणि पापड.
A few moments later.
तुमच्या पहिलं आजी आपल्याला नाही नेते बो. असं ओढून लॅश निघतो का? तुमच्या आधी तयार आहे तो जायला. आणि क्या जा घेऊन यायला. जा मम्मी नेऊ. रात्री नाही ऐकला तर येऊन जा बस एखादी पोर रात्री. सकाळी परत निघून जा. जा का बाय. सगळ्यांनी निघून जा, मी शांत राहते असते.
कपडे बदलून ये, दुसरे कपडे घालून ये नवे.
चल आपण कपडे बदलू, चल.
नवे कपडे घालून ये,
कपडे बदलून घेऊ चल. हा. तुला माहिती गंडू राहील
नवे कपडे घालून ये, मी इथं बसतो, जा.
बाई ग, बाई ग, लेकरू ग.
ते डायपर पाय एक सांगितलं.
चल मी फिरून आणते, चल तुला, चल. किती ऊन आहे आज, नुसतं डोळे चमकू राहिले. कुठं जायचंय? काय नाही जायचंय, यायचंय, येणार आहे थोडा वेळ ते हा?
आलो मी लगेच आलो.
बाबा येत आहे लगेच. पिशू लगेच येते ना, तिच्या लगेच यावं.
पोरीकडे लक्ष द्या आता 2 दिवस बरं का.
कानू आमची गेली बुडू. तुला नेलं बाय गो. तुला नेलं. अगं बाई ग, लगेच मूड स्विंग होऊन जातात त्याचे, चांगले वाईट. स्वप्नातल्या चांदण्याचा लागीर झालं जीवाला, झाकून होत मनाशी जाहीर झालं जगाला.
कसं कसं पोटात गोळा येतो ना असं. कसं आहे तो? डिक्की टिक्की. आता पप्पा येतील बरं का थोड्या वेळात. हे चिव परत आपल्या घरात घुसतील. चल चल, आपण घरात जाऊ. चिव परत घुसून जाईल ना घरात, लवकर निघत नाही ना, मग कसं काढावं लागतं. चल, आपण कपे वाट टाकू. चल चल. आली का घरात चिमणी नाही आली ना? ते पाय कशा खिडकीत चिमण्या आहे ना आपल्या.
कानाचा झोपायचा टाईम झाला होता, मग त्याला झोपी लावलं आणि मी पण झोपी गेले. डायरेक्ट 3:30-4ला उठलो आता आम्ही.
अय, अय, अय. बोके थांब ना, जाऊ ना खाली. तू डायरेक्ट अंगावर कुठे मारतो.
ब्लँकेट सकाळचे धुवायला लावलेले ते आता वाळत टाकले मी आणि चहा करायला घेतला. उठल्या उठल्या मला चहा लागतो. त्यानंतर सायंकाळचे भांडे वगैरे धुवून घेतले आणि झोपच उडत नव्हती तर चेहरा वगैरे धुवून घेतला आणि आता फ्रेश होते जराशी, मेकअप वगैरे करते म्हणजे मला फ्रेश वाटतं. तुम्हाला मी आजच्या व्लॉगमध्ये दाखवते मी मेकअपसाठी काय वापरते. पहिले तर मस्त कानाच्या पॅन्टलाच मी चेहरा पुसून घेतला. कोणत्याच टॉयला आता ट्रस्ट नाही मला. तर मी मेकअपसाठी काही जास्त वापरत नाही. ही ब्ल्यू हेवनची एक फिनिशिंग पावडर आहे जी ऑनलाईन ऑफलाईन सर्वीकडे मिळते. तीच मी कधीची वापरते. डायरेक्ट अप्लाय करते. No moisturiser, no toner, no काहीच नाही. म्हणजे लोक कसे प्रायमर वगैरे वापरतात, मी आधी वापरायची प्रायमर वगैरे, पण आता नाही वापरत, डायरेक्ट अप्लाय करून घेते. माझं जेव्हा लग्न झालं तेव्हा चेहऱ्यावर खूप जास्त पिंपल होते आणि त्रिशू जेव्हा पोटात होती तेव्हा पण खूप चेहरा भरला होता. पण आता आपोआपच माझा चेहरा खूप जास्त क्लिअर होऊन गेलेला आहे. तेव्हाचे फोटो पाहिले ना तर वाटतं बापरे किती भयंकर होता माझा चेहरा झालेला तेव्हा पिंपल्समुळे. त्यामुळे आता एवढी गरज पण पडत नाही मला काही लावण्याची, पण तरी वाटतं लावून घ्यावं काहीतरी, तेवढं जास्त फ्रेश वाटतं, मग काहीतरी इनर कॉन्फिडन्स वाढून जातो. घरात मी एवढी फक्त फिनिशिंग पावडरच लावते, पण बाहेर जायचं असलं ना तर मेबेलिनचा फाउंडेशन आहे तो आधी लावते, त्यानंतर ही पावडर लावते, म्हणजे जास्त वेळ मेकअप टिकून राहतो. तर ही लॅक्मेची लिपस्टिक आहे. माझं लिपस्टिकवर खूप जास्त प्रेम असतं, म्हणजे मला बिना लिपस्टिकचं होतच नाही. मी इवन माझी डिलिव्हरी झाली होती ना दुसऱ्या दिवशीसुद्धा मेकअप करून बसलेली होती. मला असं लिपस्टिक आणि मेकअप नसला ना असं वाटतं मी खूप जास्त आजारी पडलेली आहे आणि स्वतःलाच बघवलं जात नाही, तर मला असा न्यूड मेकअप तरी लागतोच. माझी टिकलींची डबी वरच्या रूममध्ये राहिलेली, तर आता कुंकवानेच थोडीशी टिकली लावून घेते. टिकली अशी लावायची की दूरच्याला दिसली सुद्धा नाही पाहिजे, फक्त जवळच्याला दिसली पाहिजे की लावलेली आहे. तर अशी लावलेली असते माझी टिकली. आता केस विचरून घेते.
केसांचं कामच करून आणलंय मी, तर सकाळपासून केसच विंचरले नाही, डायरेक्ट आता विंचरू राहिली. आणि गुंते पण होत नाही, त्यामुळे काही गरज पण पडत नाही. आता सध्यापुरतं मी जोपर्यंत माझं मागवलेलं सिरम येत नाही ना, तोपर्यंत आधीचं जे मॅट्रिक्सचं सिरम होतं ना, तेच वापरून घेते. त्यानंतर ऑनलाईन जे मागवलं आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे, त्याचा पण रिव्ह्यू सांगेल कसं आहे काय आहे. हे मॅट्रिक्सचं माझं जवळपास 1-2 वर्षापूर्वीचं आहे आणि त्याची एक्सपायर डेट पण आता जवळ आलेली, त्यामुळे जसंच तसं आहे पण फेकून द्यावं लागेल ते, आता काही दिवसच वापरेल मी. तर नंतर मागवलेलं सिरम आणि ऑइलचा मी रिव्ह्यू देईल, आल्यावर दाखवेल पण. तर गाईज, मी एवढंच वापरते आणि अशी रोजची एवढीच तयारी असते माझी. तर मी आता रेडी झाली, साधी सिंपल.
बोका मम्मा फिश. असं नाही फेकलं पाहिजे ना बाप्पाला. तुझं काय म्हणणं आहे या माणसांवर, असे बाप्पाला फेकतं ते? तुला किती छान केस विचरून दिले ते, त्रिशा, अशी वागते तू.
तिथे मी झोपली होती.
कुठं झोपली होती तू? केव्हा झोपली होती बसमध्ये?
बसमध्ये.
तुला सांग.
सायंकाळची झाडझूड करून घेतली. मुलं खूप जास्त घाण करून टाकतात आणि एवढा मेकअप करून मी असे कामं करते.
माझं आवरलं, मुलांचं आवरलं, कानाची पण छान तयारी करून दिली. सर्व घर झाडून आवरून झालं. काना टीव्ही बघतोय आणि इकडे मी पोरगी सारखं लॉक करून घेते. काय असतं ग? <laughs> अरे मला काय माहित तुला चमच लागत होता. त्रिशू, तू हाताने खा ना.
सायंकाळी खूप जास्त फलोआहार घेतला मी. फल आहार, फलोपार नाही काहीतरी घेतला. तर तो का बरं घेतला हे पुढे सांगते मी. तर याच्या मागे पण माझी एक स्ट्रॅटर्जी होती. या गाईज पेरू खायला.
ए, दुःख करता नाही, दुःख हरता. लावलाय ना बोख्या, आता बस शांत. हा, कौतुक आहे, नुसता कौतुक आहे.
सायंकाळी पोरांचे पप्पा बाहेर जायला निघाले की पोरं डायरेक्ट मागे लागतात पप्पांच्या. मग पप्पाला एक चक्कर मारावी लागते पोरांना, त्यानंतर पोरं सोडतात मग पप्पाला गावात. आता पोरांची चक्कर मारली गेली, पण कान्हा आज जास्तच मागे लागलेला होता. त्याचं म्हणणं होतं मला उतरायचंच नाही गाडीवरून. मग शेवटी त्याला मी फिरायला नेलं नंतर.
आता आणलं ना फिरायला?
मम्मी, मी घेऊन येऊ का
नको नको. अरे भाऊ, खाली नाही पडताय ना तुला, पडला ना लागेल गुडघ्याला. इथे खाली सगळी खडी आहे. जाय भाऊ, मग ज्याचा हात मोडेल त्याच्या गळ्यात पडेल. आता काय सांगू शकते याच्यावर. क्रिशू, तिला शूज आता एकदा सापडणार नाही. भाऊ पप्पा मागे लागला होता त्याच्या, तर थोडं फिरायला आणलं. तिकडे आमचं घर, इकडे घराच्या पुढे फिरायला आलो आम्ही. आज मोकळं पण आहे, पाऊस पण नाही आहे, त्यामुळे म्हटलं थोडं फिरवावं पोरांना. आज मम्मी पण नाही, खिचडीच लावून देईल म्हणून मी थोडासा फळाहार दिला सायंकाळी, म्हणजे कसं पोट भरलेलं राहील. मग हलकी फुलकी खिचडीच खाऊ. हे येड आलं पा. स्ट्रॅटर्जी रहता है कुछ तो, मतलब आप सायंकाळ को ऐसा चटर पटर खा लो, बाद में खाने को शाम को रात को टाइम पास खाने का. ए पळू नका, पळू नका. ए पडले ना मग सांगेल. त्रिशा, ते तुझ्या चप्पल, तुझ्या पायात आहे चप्पल, त्याच्या पायात काहीच नाही. हळू चाला आणि जास्त लांब नाही जायचंय. आमचा भाऊ बिना चपलेच चालू राहिला. नको नको, तुझ्या स्पीडने नको नको. तर त्याला पण तुझ्या ट्रस्ट नाही. बघ तो पण हात लावू देत नाही.
आली.
5 minutes later.
ए चला आता घरी चला, चला चल गाणं चल. पण आम्ही चाललो घरी, बाय बाय. चल तो इथं कानू बाय. कशाला तिकडे जाय, चल आम्ही चाललो घरी. पप्पा आले, पप्पा. काना पप्पा आले. ए इथे पण गाडी आली, चला रे. साधू बाबा आहे, चल हळूहळू पडशील.
पोरांना जबरदस्ती घरी आणलं. त्यानंतर देवपूजा केली आणि त्रिशूचा होमवर्क करायला घेतला. तिचा होमवर्क करणं म्हणजे एकदम पेशन्स हलून जातात. तोपर्यंत कानाला पण TV लावून दिला होता आणि अगदी टायमावर सायंकाळी खिचडी केली.
खिचडी करण्याचा एक फायदा असतो की गॅस ओट्यावर पण पसारा होत नाही आणि स्वयंपाकाचे भांडे जमा होत नाही, जेवणाचे पण 2-3च ताटल्या जमा होतात. हा एक मोठा फायदा असतो. मग त्रिशूला खाऊ घातलं, त्यानंतर आम्ही जेवण केले. चला तर मंडळी, आजसाठी एवढंच. जर व्लॉग आवडला असेल तर व्लॉगला लाईक करा. असेच व्लॉग बघत राहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.